आरोपीला अटक, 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 आरोपीला अटक,
आरोपीला अटक,
आरोपीला अटक झालीच पाहिजे. आरोपीला अटक झालीच पाहिजे. आरोपीला अटक झालीच पाहिजे. आरोपीला अटक
झालीच पाहिजे. आरोपीला अटक झालीच पाहिजे. एकच साहेब बाबासाहेब, एकच साहेब बाबासाहेब. आरोपीला अटक झालीच पाहिजे. महिलांना न्याय.
माझं नाव भाग्यश्री दत्ता मस्के, मी राहणार काक्रंब्यातली आहे. काल काही कुठल्या कारणास्तव आमच्या गावात आले, तुळजापूरचे काही इथले काही लोक मिळून आले आणि आमचे सगळे घरचे कामाला गेले होते. आम्ही एकट्याच बाया महिला घरी होतो. अचानकच एक 100-200च्या पुढं माणसं आले, शिवीगाळ करत आले, काही काही वाईट वाक्य तोंडाने बोलायले. आम्ही तिथंच थांबून जागेवर ऐकत त्यांचे बसलो होतो. आले काय तिथलं आमचं तोडफोड केली, तिथले जरा थोडे पत्र्याचे शेड होते त्याच्यावर दगडफेक केली, काय काय बोलले, रिक्षा फोडला आणि आम्ही काय बोलायला गेलो तर आमच्यावर सुद्धा शिवीगाळ आले. त्या टायमाला आमचे घरचे कोणच नव्हते तिथं सर.
आता
आम्हाला आता सध्या न्याय पाहिजे सर. असं जर आमचे घरचे जर कामाला जर निघून गेले आणि अचानक जर हल्ला केला सर, तर आम्ही कुठं जायचं सर?